शहादात मुसळधार पावसामुळे शासकीय कार्यालयात तलावाचे स्वरूप. शहादा शहरात दहक सतरा रोजी संध्याकाळी मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शहरातील ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांसह विविध शासकीय कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर शहरातून येणारा पाणी योग्य ती नियोजन नसल्यामुळे शहादा पंचायत समिती आवारात मोठ्या प्रमाणावर जमा झाल्याचे दिसून आले. या मुसळधार पावसामुळे शहादा शहराची स्थिती काही काळासाठी गोंधळात पडली होती. जवळपास सर्वचकडे शासकीय कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा लोंढा दिसून आला. शहादा पंचायत समितीला काही दिवसापूर्वीच नव्याने सुधारणा करण्यात आली होती. त्यात रंगरंगोटी व परिसरात ब्लॉक बसवण्यात आले होते. शिवाय पूर्ण पंचायत समितीला वॉल कंपाऊंड सुद्धा बांधण्यात आला होता. मात्र पावसाळी पाण्याच्या निघण्याचा मार्ग योग्य दिशेने नसल्याने सर्वच पाणी पंचायत समिती आवारातच जमा झाल्याचे चित्र दिसून आले आहे. NewsEighteenMaharashtra.
हा म्हणून होता माझा उभा.